भगवान विष्णूंनी दशावतार घेण्यामागे काय उद्देश होता? श्री भगवान विष्णूंचे दहा अवतार आहेत. प्रत्येक अवतारामागे काहीतरी उद्देश आहे अशी श्रद्धा आहे. विष्णूंचे दहा अवतार समजून घेऊयात. पहिला आहे मत्स्य अवतार. दशावतारांचा अनुक्रम आणि डार्विनचा उत्क्रांतीवाद यांच्यात एक विलक्षण साम्य आहे. आधुनिक जीवशास्त्राचे असे म्हणणे आहे की सर्वप्रथम पृथ्वीवरचा एकपेशीय जीव पाण्यात जन्मला. तो पेशींची विभागणी करून प्रजोत्पादन करू लागला. त्यातूनच मग बहुपेशीय सजीव निर्माण झाले. ते लैंगिक प्रजोत्पादन करणारे जीव होते. मत्स्य हा त्यातील सर्वात विकसित जीव. याचे प्रतीक म्हणून प्रथम अवतार हा मत्स्यावतार आहे. या अवतारामध्ये सत्ययुगात प्रभू विष्णूंनी माशाचे रूप घेतले होते. सत्यव्रत मनु सकाळी सूर्यदेवला अर्घ्य देत होता, तेव्हा त्यांच्या कमंडलूमध्ये लहान मासा अचानक आला. तो मासा पाण्यात परत फेकून द्यावा अशा विचारात असताना मनूला वाटले इतर मासे त्याला खाऊन टाकतील आणि म्हणून मनूने मासा एका छोट्या कलशामध्ये ठेवला. रात्रीत मासा मोठा झाला आणि म्हणून त्याला कलशातून एका मोठ्या कुंभामध्ये हलवावे लागले. तरीही त्या माशाचा आकार वाढतच गेला आणि म्हणून मनूने त्याला तळ्यात सोडले. परंतु मासा आकाराने वाढतच गेला आणि इतका विशालकाय झाला की मनूला त्या माशाला समुद्रात सोडणे भाग पडले. माशाने नंतर एक भविष्यवाणी केली की सात दिवसात मोठा पूर येईल, परंतु या आपत्तीबद्दल हे मनू तू काळजी करू नकोस. मग माशाने त्याला विशाल मोठ्या बोटीमध्ये जगातील सर्व प्राण्यांच्या जोड्या आणि सर्व वनस्पतींचे बियाणे भरण्यास सांगितले. काही काळानंतर माशाच्या भविष्यवाणीनुसार महासागरांच्या पातळीमध्ये अविश्वसनीय अशी वाढ झाली आणि जगात महापूर आला. परंतु त्याआधीच काळजी घेतल्यामुळे पृथ्वीवरील जीवनाच्या सर्व प्रजाती आपत्तीजनक पुरातून वाचल्या. हा पूर कमी झाल्यावर मानवजाती व सर्व जीवसृष्टी परत संस्थापित झाली. दुसरा आहे कुर्मा अवतार. सर्वात प्रथम प्रकट झालेल्या जलचर प्राण्यांची उत्क्रांती होत होत उभयचर प्राणी निर्माण झाले. कूर्म म्हणजेच कासव हा एक उभयचर प्राणी. त्याचे प्रतीक म्हणून कुर्मा अवतार. कूर्माचे आयुष्य इतर प्राण्यांपेक्षा जास्त असते. तैत्तरीय आरण्यक आणि शतपथ ब्राह्मण ग्रंथात याचा उल्लेख सापडतो. समुद्रमंथनाच्या वेळी जेव्हा मेरू पर्वताची रवी करून देव व दैत्य समुद्राला घुसळू लागले तेव्हा मेरू पर्वताची उंची ही समुद्राच्या खोलीपेक्षा कमी पडली आणि मेरू पर्वत बुडू लागला. तेव्हा विष्णूने कुर्मावतार घेऊन आपल्या पाठीवर त्यात त्यास तोलून धरले अशी आख्यायिका आहे.
तिसरा आहे वराह अवतार. जमिनीवर राहणारे प्राणी मग उभयचरातून उत्क्रांतीत झाले. त्यातील वराह हा तिसरा अवतार होय. हा प्राणी आपल्या खास चार वैशिष्ट्यांमुळे प्राण्यात उठून दिसतो. त्याची प्रजनन शक्ती खूप अधिक आहे. याचसोबत दुसरा गुण तीक्ष्ण घ्राणेंद्रिय. या दैवी शक्तीमुळे त्याच्यात माग काढण्याचे कौशल्य आहे. तिसरा गुण म्हणजे झाडांना त्या झाडांना आपल्या शिंगांनी समूळ उखडून का टाकण्याचे कौशल्य, समूळ उच्चाटन करणे हा भाव. आणि चौथा गुण मजबूत ताकदीचा जबडा. वराह अवतारात विष्णूने पृथ्वी उचलली असा समज आहे. वराह हा राजशक्तीचे प्रतीक आहे. राजाच्या अंगी आवश्यक असणारे सर्व गुण त्यात आहेत असा समज आहे. चौथा आहे नरसिंह अवतार. नरसिंह म्हणजे अर्धा नर आणि अर्धा सिंह. या अवतारात विष्णूने आपल्या भक्ताची प्रल्हादाची रक्षा केली. प्रत्येक भक्ताला हे कळून येते की परमेश्वर हा सृष्टीच्या चराचरात व्यापून आहे. तो जळी स्थळी काष्टी पाषाणी आहे. भक्त प्रल्हादाच्या कथेतून ही श्रद्धा व धारणा भक्तांच्या मनात वसवली. पाचवा आहे वामन अवतार. वामन म्हणजे बुटका, म्हणजे ज्याची शरीर शारीरिक शक्ती सीमित आहे, पण जो बुद्धीचा वापर करतो असा तो वामन अवतार. पौराणिक कथेनुसार त्याने आपल्या बुद्धीने बली असुर राजाला पाताळात धाडले. सहावा आहे परशुराम अवतार. मानवामध्ये अजून उत्क्रांती प्रगती होत गेली. तो जीवन उपयोगी व जीवन जगण्यासाठी आवश्यक ती साधने बनवू लागला. त्याने धातूचा वापर सुरू केला. परशु म्हणजेच कुऱ्हाडसाठी धातूचे पाते वापरणारा तो परशुराम. त्यांनी या परशुच्या जोरावर एकवीस वेळा पृथ्वी निक्षत्रिय केली. भीष्म, द्रोण व कर्ण यांना धनुर्विद्या शिकवणारे हेच होते. परशुराम अवतार म्हणजे ब्राह्मतेज व क्षात्रतेज यांचा मिलाप. सातवा आहे रामावतार. परशु हे शस्त्र असे आहे की त्याचा शत्रूवर फार जवळून वापर करावा लागतो. त्यामध्ये शत्रूचा वार आपल्यावर देखील होण्याचा संभव असतो. पुढची उत्क्रांती अशी की स्वतःस सुरक्षित ठेवून दूरवरून शत्रूवर मारा करता येण्याजोगे अथवा शिकारीसाठी लागणारे शस्त्र मानवाने विकसित केले. प्रभू रामचंद्र हे धनुष्य व बाण वापरणारे योद्धा होते. राम व त्यानंतर आलेले कृष्ण यांना पूर्णावतार म्हणतात. याचे कारण असे की यांनी जीवनाचे चारही आश्रम भोगले. जन्मापासून मृत्यूपर्यंत देहाच्या सर्व अवस्था पार केल्या. आठवा आहे श्रीकृष्ण अवतार. श्री विष्णूचा आठवा अवतार श्रीकृष्ण अवतार मानला जातो. श्रावण महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर श्रीकृष्णाचा जन्म झाला.
त्यामुळे त्या अष्टमीला हा जन्मदिवस उत्साहाने साजरा होतो. महाराष्ट्रात त्या दिवशी श्रावण वद्य अष्टमी असते. लग्न झाल्यानंतर कृष्णाची माता देवकी आणि पिता वसुदेव यांना मथुरेचा राजा कंस रथात घेऊन जात असतो. त्यावेळी झालेल्या आकाशवाणीत देवकीचा पुत्र तुझा वध करेल हे ऐकून मामा कंस भयभीत होतो आणि त्यांना कैदेत ठेवतो. त्यांना झालेली पहिली सात अपत्ये जन्मता क्षणी ठार केली गेली. वसुदेवाने आठवे अपत्य जन्माला आल्यावर मात्र त्याला आपल्या गोकुळातील मित्र गोप महाराज नंदच्या घरी नेले. हेच अपत्य म्हणजे भगवान श्रीकृष्ण. कृष्ण या शब्दाचा अर्थ काळ्या मुख मुखवर्णाचा आणि सर्वांना आकर्षित करणारा असा होतो. कृष्ण हा पराक्रमी, मुष्टियोद्धा, उत्कृष्ट सारथी, सखा, तत्वज्ञानी होता. त्याच्या जीवनातील प्रत्येक पैलू जीवनातील कर्तव्याशी जोडलेला आहे. श्रीकृष्णाच्या अवतार समाप्तीनंतर द्वापारयुग संपून कलियुगाची सुरुवात झाल्याचे सांगितले जाते. नववा आहे बौद्ध अवतार. बुद्ध हे नाव नाही तर ज्ञानाची उपाधी आहे. आकाशा एवढा प्रचंड प्रचंड ज्ञानी असा बुद्ध या शब्दाचा अर्थ आहे आणि ही उपाधी गौतम बुद्धांनी स्वप्रयत्नांनी मिळवली आहे. संबुद्ध म्हणजे बुद्धत्व संबोधी प्राप्त, स्वतःवर विजय मिळवलेला आणि स्वतः उत्कर्ष करू शकणारा महाज्ञानी बुद्ध. बौद्ध अनुयायी लोक शाक्यमुनी गौतम बुद्धांना वर्तमानातील सर्वश्रेष्ठ बुद्ध मानतात. जगाच्या इतिहासातील महामानवांमध्ये तथागत बुद्ध हे सर्वश्रेष्ठ मानले गेले जातात. गौतम बुद्ध हे भारतीय तत्वज्ञ व बौद्ध धर्माचे संस्थापक होते. शाक्य गणराज्याच्या राजा शुद्धोधन व त्याची पत्नी महाराणी महामाया यांच्या पोटी इसवी सन पूर्व पाचशे त्रेसष्टमध्ये लुंबिनी येथे राजकुमाराचा जन्म झाला. या राजकुमाराचे नाव सिद्धार्थ असे ठेवण्यात आले. सिद्धार्थाच्या जन्मानंतर अवघ्या सातव्या दिवशीच त्याच्या आई महामायाचे निधन झाले. आईचे छत्र हरवलेल्या सिद्धार्थचा सांभाळ त्याची मावशी व सावत्र आई महाप्रजापती गौतमीने केला. त्यामुळे राजकुमार सिद्धार्थला गौतम या नावानेही ओळखले जाते. राजकुमार सिद्धार्थ गौतमास आवश्यक आहे असे सर्व शिक्षण देण्यात आले. यशोधरा या सुंदर राजकुमारीशी सिद्धार्थ गौतमाचा इसवी सन पूर्व पाचशे सत्तेचाळीस मध्ये विवाह झाला व पुढे त्यांना राहुल नावाचा एक पुत्र झाला. नववा आहे बालाजी_अवतार. या अवताराची देखील एक कथा सांगितली जाते. ही ऐकीव कथा अशी आहे की भृगु ऋषी एकदा श्री ब्रह्मदेवाकडे गेले, पण ब्रह्मदेवाचे त्यांच्याकडे लक्ष गेले नाही. ते श्री सरस्वती देवीशी वार्तालाप करण्यात मग्न होते. रागात येऊन ऋषींनी ब्रह्मदेवाला शाप दिला की पृथ्वीतलावर तुझी पूजा केली जाणार नाही.
तिथून भृगुऋषी श्री महादेव शंकराकडे गेले. तिथेही असंच झालं. महादेव पार्वती आपसात मग्न. भृगु ऋषींनी महादेवाला शाप दिला की पृथ्वीवर तुझी केवळ लिंग पूजा होईल. तिथून ऋषीश्वर श्री विष्णूकडे गेले. श्री विष्णू शेषशाही होते आणि श्री लक्ष्मी देवी त्यांची सेवा करत होत्या. त्यांनी शाप उच्चारण्यापूर्वीच श्री विष्णूंनी त्यांचे चरण धरून माफी मागितली. श्री विष्णूंनी त्यांच्या छातीवर लात मारली, तरीही श्री विष्णूंनी श्री विष्णूंनी त्यांचा राग शांत केला. नंतर भृगु ऋषी तिथून निघून गेले. विष्णूंनी ऋषींच्या लता प्रहाराला सुद्धा वत्सलांछन म्हणून हृदयाशी ठेवले. हे पाहून लक्ष्मीदेवी नाराज झाल्या. त्या विष्णूंना म्हणाल्या, तुमच्या हृदयात माझं स्थान आहे, म्हणजे ऋषींनी माझ्यावरच लता प्रहार केला आहे, तरीही तुम्ही त्याचा आदराने स्वीकार केला. या कारणाने श्री लक्ष्मीदेवी विष्णूंपासून रुसून निघून गेल्या. प्रत्यक्ष लक्ष्मी रुसून निघून गेल्यामुळे नारायण हा दरिद्री झाला. या कथेत जाण्यापूर्वी आपल्याला श्री विष्णूच्या राम अवतारातील एक कथेची माहिती घ्यावी लागेल. सीतादेवीला रावणाने पळवून नेले तेव्हा अग्निदेव रावणाला सामोरे गेले व त्यांना एक रात्र स्वतःच्या घरी विश्रांती घेण्याची विनंती केली. अग्निदेवांना सीता ही प्रत्यक्ष लक्ष्मीचा अवतार आहे हे माहीत होते. तिच्यावर कोणतेही संकट वा लांछन येऊ नये अशी त्यांची इच्छा होती. त्यामुळे त्यांनी रावणापासून लपवून सीतेला स्वतःच्या घरी लपवून ठेवले व सीते इतकीच सुंदर असलेली स्वतःची मुलगी पद्मावती हिला रावणासोबत सीता म्हणून पाठवले. पुढे रामाने रावणाशी युद्ध करून सीतेला सोडवले. ही सीता नाही हे रामांनाही जाणवत होते, म्हणून त्यांनी तिला अग्नीकडे सोपवले व तिथून स्वतःची पत्नी सीता हिला सोबत घेतले. हेच ते अग्निदिव्य होय. त्यावेळी अग्निदेवाने रामाला विनंती केली की माझ्या निष्कलंक कन्येशी आता तू विवाह करावास, कारण ती रावणाकडे राहून आली आहे हे जग जाहीर झाले आहे. तिच्याशी आता कोणीही विवाह करणार नाही. यावर रामाने अग्निदेवाला सांगितले की ते या अवतारात एक पत्नीव्रत धारण करून आहेत. पद्मावतीशी विवाह करण्यासाठी ते पुन्हा अवतार धारण करतील. आपण आता पुन्हा मूळ कथेकडे येऊ. लक्ष्मीदेवी रुसून गेल्यानंतर नारायणाने म्हणजे श्री विष्णूंनी बालाजीचा अवतार धारण केला पद्मावतीशी विवाह करण्यासाठी. परंतु लक्ष्मी नसल्यामुळे प्रत्यक्ष नारायणाकडेही धन नव्हते. त्यामुळे त्यांनी विवाह खर्चासाठी कुबेराकडून कर्ज घेतले आणि पद्मावतीशी विवाह केला. त्यानंतर बालाजी आता कुबेराहून घेतलेले कर्ज फेडत आहेत. काही लोक असेही म्हणतात की आपण परमेश्वराला त्यांचं कर्ज फेडण्यासाठी मदत करावी म्हणून तिथे दान करतो. आणि दहावा आहे कल्की अवतार. हा श्री विष्णूंचा भविष्यात येणारा वामन अवतार मानला जातो. पुराणानुसार कलियुगात पाप वाढल्यावर आणि पापाने परिसीमा गाठल्यानंतर दुष्टांचा संहार करण्यासाठी विष्णू हा अवतार घेईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.